नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आज आपण धाराशिवचे दीपस्तंभमध्ये उमरगा लोहारा मतदारसंघातील नूतन आमदार प्रवीण स्वामी यांची माहिती जाणून. <clears throat> Umarga तालुक्यातील डिग्गी येथे येथे हे मूळ गाव असलेले प्रवीण वीरभद्रय्या स्वामी हे लहानपणापासूनच धडपड व्यक्तिमत्व. शालेय शिक्षण घेत असताना गल्लोगल्ली फिरून पाव विक्री करणारे प्रवीण स्वामी हे जिद्दी आणि कष्टाळू वृत्तीचे असल्यामुळे त्यांनी आपलं जीवन कार्य उज्ज्वल करण्यात त्यांना यश आलेलं आहे. दहावीपर्यंत शिक्षण पूर्ण झाल्यानंतर लागलीच नोकरी मिळू शकते असं अभ्यासक्रम निवडण्याचं त्यांनी ठरवलं आणि त्यांनी डी एडला म्हणजे <clears throat> diploma in education त्याला प्रवेश घेतला. हे शिक्षण घेत असतानाही ते छोटी मोठी कामं करतच असत आणि डी एड पूर्ण झाल्यानंतर लागलीच काही त्यांना त्यांच्या अपेक्षेप्रमाणे शिक्षक ची नोकरी लागली नाही. मग काही काळ त्यांनी जिल्हा परिषदेत <clears throat> Umarga येथील जिल्हा परिषदेच्या एका कार्यालयात कॉन कॉन्ट्रॅक्च्युअल नोकरी सुरू केली. हे करत असतानाच त्यांना मग प्राथमिक शिक्षक म्हणून नेमणूक ही मिळाली आणि मग विद्यार्थ्यांना सतत वेगवेगळं ज्ञान देणं, त्यांचं व्यक्तिमत्व घडवणं यातच हे करत असताना सामाजिक कामातही प्रवीण स्वामी भाग घेत. यातूनच मग ते पुढं रोटरी क्लबशी संलग्न झाले आणि काही काळातच रोटरी क्लब क्लबच्या उमरगा शाखेचे ते अध्यक्ष झाले. या निवडणुकीच्या वेळी काही करून मूळ शिवसेना पक्षातून फुटून एकनाथ शिंदे बरोबर जाणाऱ्या सलग तीन तीनदा आमदार म्हणून विजय संपादन केलेल्या ज्ञानराज चौगुले यांना पराभूत करायचंच असं चंग शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षानं बांधलेला होता आणि मग त्यासाठी योग्य असा उमेदवार हवा आणि त्याचा त्यांनी शोध सुरू केला होता.
उमरगा लोहारा भागात लिंगायत विरुद्ध मराठा असा एक सुप्त संघर्ष असतो. मग उमेदवार कोण? दलित तोही महार किंवा मातंग यातला उमेदवार मतदारसंघात स्वीकारला जाणार नाही. मग त्यासाठी काय करावं लागेल? मग या त्याच यासाठी हा मत इथून विजय मिळवून मिळवायचा या दृष्टीने माजी जिल्हा परिषद अध्यक्ष केशव उर्फ बाबा पाटील, खासदार ओमप्रकाश राजे निंबाळकर, आमदार कैलास पाटील यां आणि इतर नेत्यांच्या चर्चेतून इथं माला जंगम म्हणजे जे जे की लिंगायत समाजाची गुरु म्हणून असतात या समाजातील उमेदवार दिला तर आपला उमेदवार विजयी होईल हे निश्चित, हे सर्वांनी ठाम ठरवलं आणि त्यातून मग त्यांना प्रवीण स्वामी यांच्या रूपानं उमेदवार लावला. आणि जो ह्या नेत्यांनी अंदाज बांधला होता तो त्यांनी खरा तो मतमोजणीनंतर खरा प्रवीण स्वामी हे लोकात मिसळणारे, सर्वांशी आपुलकीनं वागणारं असं व्यक्तिमत्व असल्यामुळं त्यांना वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस झाले चोवीस रोजी झालेल्या मतदानात मतदारांनी ही भरभरून मतदान केलं. अगदी लाडकी बहीण, विकास विकास तालुक्यात आणलेला भला मोठा निधी असे सर्व बाजू <clears throat> Dnyanraj चौगुलेकडे असतानाही सर्वसामान्य अशा प्रवीण स्वामी या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या उमेदवारांना तब्बल शहाण्णव हजार <clears throat> सहाशे दोन मतं घेतली आणि सलग तीन वेळेस निवडून आलेल्या ज्ञानराज चौगुले यांचा जवळपास चार हजार मतांनी पराभव केला. आमदार झालो तरी मी पूर्वीसारखाच राहील असं प्रवीण स्वामी यांचं मी शब्द दिला असून ते तसंच राहतील, ते हवेत जाणार नाही हे निश्चित. त्यांच्या ते विजयी झाल्याबद्दल त्यांचं आपल्या अण्णाच्या यूट्यूब चॅनलतर्फे अभिनंदन आणि त्यांच्या पुढील वाटचालीस शुभेच्छा. तुर्तास एवढंच, धन्यवाद.